पगमार्क म्हणजे चिन्ह. तर पगमार्क आपण जंगलामध्ये वेगवेगळ्या प्राण्यांच्या प्रजातीचे वेगवेगळे पगमार्क वेगवेगळे आपल्याला पाहण्यास मिळतात.
इकडच्या साईडला. खाली खाली खाली. ठीक आहे, बस. खाली खाली.
तर आपल्याला पगमार्क ताजे पाहण्यासाठी आपल्याला सकाळी जंगलामध्ये सकाळी जावं लागते. 6:30 ते 8च्या दरम्यान जंगलामध्ये जावं लागते. तर आपल्याला जंगलामध्ये जाण्या अगोदर आपल्याला काही साहित्य सोबत न्यावं लागते. पाणी बॉटल, वही, पेन, स्केल सोबत घेऊन जावं लागते. आणि आपल्याला जर जंगलामध्ये एखादे पगमार्क जर सापडले आपल्याला, तर त्याचे अगोदर आपण निरीक्षण करायला पाहिजे. ते पगमार्क जुना आहे, जुने आहे का नवे आहे ते आपण बघायचे आहे. जुने जर असेल तर त्याची कडा घसरलेली राहते, त्याची माती खाली पडलेली राहते. जर जर नवा जर असेल तर त्याच्या कडा टोकदार असतात. आणि त्या पगमार्गावरून आपल्याला त्याचे लिंग, वय आणि त्याचे ते कोणता प्राणी त्याचे आपल्याला त्या पगमार्गावरून ओळखण्यात येतो आपल्याला. तर हे चित्र आपण त्या टिपेश्वर अभयारण्यामध्ये हे काढलेलं आहे. तर आम्हाला त्या त्या पगमार्कचे आम्हाला मार्क घ्यायचे होते, पण आम्हाला तिथे त्या गाडीमधून उतरू दिलं नाही आम्हाला. तर हे मार्क वाघिणीचे आहे. तर त्याचा आयत आकार असल्याने हे मादीची हे असल्याचे सिद्ध होत आहे. आणि जर वाघाचे जर असले तर हे चौकोनी चौकोनी याचे ओळखले जाते. वाघाच्या ठशाचे प्लास्टर प्लास्टर कास्ट घेण्याची पद्धत. वाघाचे ठसे दिसल्यानंतर लगेच पहिला ठसा अभ्यासासाठी निवडू नये. वाघ चालत गेल्याच्या दिशेने काळजीपूर्वक निरीक्षण करत साधारण 2 ते 4 निमिष धुळीच्या घरातील उत्तम व टोकदार कडा असलेला डाव्या पायाचा ठसा प्लास्टर कास्ट घेण्याकरिता निवडावा. प्लास्टर ऑफ करण्यासाठी अगोदर आपल्याला पगमार्क निवडल्यानंतर आपण अर्धा पग आपण पाणी घेणे. पाणी घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये प्लास्टर प्लास्टर ऑफ थोडे मिक्स करणे आणि त्या पगमार्कला एल आकाराच्या लोखंडी कडा ते आपण त्या भोवती आपण लावाव्या. लावल्याच्या नंतर आपण जे पगमार्क आहे त्याचे पायाचा ठसा जे बरगट भाग आहे ते नंतर मग आपण ते त्यामध्ये टाकावे. टाकल्याच्या नंतर मग दोरी, आपल्या नारळाची दोरी किंवा नारळाची दोरी आपण त्यावरती टाकावी. टाकल्याच्या नंतर आपण ते प्लास्टर ऑफ पॅरिस जे आपण मिश्रण केलं आहे ते मिश्रण आपण त्यावरती टाकावे. टाकल्याच्या नंतर थोडे त्याला सुकल्यानंतर नंतर मग आपण पुन्हा पहिल्या पूर्वीपेक्षा प्लास्टर ऑफ पॅरिस त्याच्यामध्ये मगामध्ये घेऊन पहिल्या पूर्वीपेक्षा आपण कमी घेणे. घेतल्याच्या नंतर आपण ते मिक्स करून आपण परत ते नारळ आपलं दोरी आता टाकली होती आपण त्यावरती टाकावी. आपण दोरी दिसू न देणे, ते पूर्ण आपण ते भरून घेणे. नंतर थोडे सुकल्याच्या नंतर, थोडं हडकल्याच्या नंतर, सुकल्याच्या नंतर त्याच्यावरती नंतर मग आपण त्याच्यावर तारीख, वेळ आणि
तुम्ही दोघं उभे राहा. बाजूचा कोण आहे? तुझ्या तो मागं नको, तुझ्या बाजूला कोण आहे?
काय प्रश्न असतील,
इथून उभं राहा. तो बाजूचा तोच रे, तो चष्मा या पलीकडे इथं उभं राहा.
प्रश्न काय असतील,
उभं राहा.
ठसा कोणता निवडावा?
ठसा त्याच्या कडा ठळक दिसण्याचा असावा, ते त्याच्या कडा घसरून न पडलेल्या, जे माती खाली न पडलेली असावी.
आपण जो प्लास्टरचा घेतो तिथं जर समजा आपल्याजवळ तो काथा वगैरे नसला तर ते जे आपण नारळाची दोरी जे बोलले ते जर नसलं तर आपण त्याच्या व्यतिरिक्त काय उपयोग करू शकतो, दुसरं काय घेऊ शकतो?
हा, ते जर आपण टाकलं नसेल तर ते ते पगळू शकते, तर त्याच्यामुळे ते नारळाची जटा आपण घेऊ शकतो.
पर्याय.
पर्याय जर नसला.
गवत हे टाकू शकतो.
Thank you.
हा जो पार्ट घेतला, हा पार्ट आपल्या टूरमधला होता का?
हा सर, आम्ही ते आम्हाला जे सांगणारे जे होते त्या सर, आम्ही ते घेण्यासाठी, आम्ही माप घेण्यासाठी गेलो होतो, तर त्यांनी आम्हाला उतरू दिलं नाही. तर ते आम्हाला मग त्यांनी त्यांची माहिती सांगितली सरांनी,
कसं शिकवलं?
टिपेश्वर अभयारण्य.
त्यांनी सांगितलं सगळं ठसा कसा घ्यायचा काय.
हा सर, पुन्हा सरांनी बी सांगितलं आम्हाला सर.
इथं शिकवलं की तिथं शिकवलं?
नाही, तिथेही सांगितलं सरांनी, पुन्हा इथे आम्हाला सरांनी शिकवले पुन्हा सर.
तिथं सफारी करताना पगमाळ आढळला होता सर, त्याच्यामुळे त्यांनी त्याची माहिती दिली.
हो सर.
नाही, अशा वेळेला तुम्ही फोटो वगैरे असं घ्यायला पाहिजे आणि त्या ह्या PPT मध्ये यायला पाहिजे.
हा सर, घेतले सर.
नाही, एकच घेतला ना, बाकीचे तुम्ही जे टाकता, इतर काही ऍक्टिव्हिटीज असतात, म्हणजे त्याचा जे हे इफेक्ट चांगला दिसतो.
दोन.
ते प्रत्येक PPT 2-3 photo टाकायचे तुम्ही फील्डवर जाता तर.
फोटो ॲड करायला पाहिजे.
नाही, तो आहे, लक्षात आलं. पण ह्याला थोडासा की बाकीचं काय तुम्ही करताय, पेन काय ऍक्टिव्हिटीज असतात.
याच्यामध्ये.
हा.
चला.